नमस्कार शिक्षक मित्रांनो, शिक्षण गप्पा या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण महत्त्वपूर्ण माहिती बघणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण शाळा गुणवत्ता मूल्यांकन आणि आश्वासन आराखडा याबाबतची माहिती बघणार आहोत. यामध्ये आपल्याला शाळा रजिस्ट्रेशन कशाप्रकारे करायची आहे ते संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तत्पूर्वी चॅनल नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओची लिंक आपल्या मित्रपरिवारामध्ये शेअर करा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. बघा मित्रांनो, महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण व क्रीडा विभाग यांच्यामार्फत दिनांक 3 फेब्रुवारी 2025 रोजी एक महत्त्वाचे परिपत्रक काढण्यात आलेले आहे. बघा मित्रांनो, विषय दिलेला आहे या परिपत्रकाचा शाळा गुणवत्ता मूल्यांकन व आश्वासन आराखडा. आणि या परिपत्रकानुसार राज्यातील सर्व माध्यमाच्या व सर्व व्यवस्थापनाच्या शाळांचे स्वयंमूल्यांकन आपल्याला या वेबसाईटवरील SQAAF म्हणजे SQAAF या टॅबला आपल्याला करायचे आहे. ही वेबसाईट दिलेली आहे बघा मित्रांनो, maa.ac.in, आणि यामधील आपल्याला या टॅबला आपल्याला स्वयंमूल्यांकन करायचे आहे. महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा मित्रांनो की ही सदर नोंदणी आपल्याला दिनांक 28 फेब्रुवारी 2025 रोजी सायंकाळी 5 वाजेपर्यंत आपल्याला ही भरायची आहे. हे परिपत्रकाची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्या ठिकाणाहून आपण हे परिपत्रक डाउनलोड करून अभ्यास करू शकता. चला तर मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला शाळेची नोंदणी कशी करायची आहे ते आपण आता बघूया. आपल्याला शाळेची नोंदणी करण्यासाठी गुगलला यायचं आहे. गुगलला आपल्याला सर्च करायचं आहे maa.ac.in या वेबसाईटला आपल्याला यायचं आहे. बघा, राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र यांची ही वेबसाईट आहे. या वेबसाईटला आल्यानंतर या ठिकाणी आपल्याला खाली एक पेज ओपन होईल, शाळा गुणवत्ता मूल्यांकन आणि आश्वासन आराखडा. या ठिकाणी या पेजला आपल्याला ओपन करायचं आहे. बघा, ओपन केल्यानंतर आपल्याला शाळा गुणवत्ता मूल्यांकन आणि आश्वासन आराखडा त्याच्याशी संबंधित एक नवीन पेज आपल्यासमोर येईल. या पेजला आपल्याला शाळा गुणवत्ता मूल्यांकन आणि आश्वासन यांच्या संबंधित सर्व माहिती आपल्याला या ठिकाणी दिसेल. शासन परिपत्रक असतील, मार्गदर्शन पुस्तिका, त्याचप्रमाणे संपूर्ण मार्गदर्शन व्हिडिओ आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळेल. आता आपल्याला स्वयंमूल्यांकनासाठी शाळेची नोंदणी करायची आहे. त्यासाठी आपल्याला या 3 नंबरच्या टॅबला ओपन करायचे आहे.
बघा, आता या ठिकाणी आपल्याला अशा प्रकारचे पेज आपल्यासमोर येईल. लॉग इन, त्यामध्ये आपल्याला 3 टॅब आहेत, खाते तयार करा, लॉग इन आणि पासवर्ड बदला. आता सर्वप्रथम आपण शाळेची नोंदणी करणार आहोत, त्यासाठी आपल्याला आधी खाते तयार करावे लागेल. त्यासाठी आपल्याला खाते तयार करा या टॅबला आपल्याला सिलेक्ट करायचे आहे. आपल्या उजव्या बाजूला इंग्लिश या ठिकाणी आपण आपली भाषा बदलू शकतो. आपण ज्या भाषेमध्ये कम्फर्टेबल असाल त्या भाषेमध्ये आपल्याला हे कन्वर्ट करायचं आहे. बघा, भाषा इंग्रजी आणि मराठी. आता आपण क्रिएट अन अकाउंट म्हणजेच आपलं खाते तयार करणार आहोत, त्या टॅबला आपल्याला सिलेक्ट करायचे आहे. आता या ठिकाणी आपल्याला मुख्याध्यापकांचा ईमेल ID किंवा शाळेचा ईमेल ID याने आपल्याला नोंदणी करायची आहे. आता मी या ठिकाणी शाळेचा ईमेल ID या ठिकाणी नोंदवत आहे. त्यानंतर आपल्याला एक पासवर्ड या ठिकाणी तयार करायचा आहे. दोन्ही ठिकाणी पासवर्ड टाकल्यानंतर आपल्याला खाते तयार करा या टॅबला सिलेक्ट करायचे आहे. त्यानंतर आपल्याला ईमेल व्हेरिफिकेशनसाठी आपण जो नोंदणीकृत ईमेल ID टाकलेला आहे त्याला एक मेल प्राप्त होणार आहे. त्यासाठी आपल्याला ईमेल उघडायचा आहे. त्या ठिकाणी आपल्याला बघा SCERT Mumbai यांच्याकडून हा ईमेल आलेला आहे. ईमेलला व्हेरीफाय करण्यासाठी आपल्याला या लिंकला क्लिक करायचे आहे. बघा, your email has been verified. बघा, आता आपण पुन्हा त्या पेजला आलेलो आहे. आता या ठिकाणी आपल्याला दुसऱ्या टॅबला आपल्याला सिलेक्ट करायचे आहे. आता या ठिकाणी आपला ईमेल ॲड्रेस हा व्हेरीफाय झालेला आहे, त्यामुळे आता आपण लॉग इन या टॅबला सिलेक्ट करायचे आहे. आता लॉग इन केल्यानंतर बघा, आपण जो ईमेल ID टाकलेला आहे त्या ईमेल ID या ठिकाणी पुन्हा टाकायचा आहे. त्यानंतर पासवर्ड, त्यानंतर लॉग इन सिलेक्ट करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर बघा, आता आपल्यासमोर आपल्या शाळेचा UDISE क्रमांक व मुख्याध्यापकांचा UDISEमध्ये नोंदवलेला मोबाईल क्रमांक या ठिकाणी टाकायचा आहे. आता मी या ठिकाणी UDISE number टाकत आहे.
त्यानंतर मुख्याध्यापकाचा मोबाईल नंबर या ठिकाणी टाकायचा आहे. या ठिकाणी मोबाईल नंबर टाकल्यानंतर खाली टॅब आहे बघा, आपल्या शाळेची माहिती मिळवा. त्यानंतर आपल्या शाळेची संपूर्ण माहिती या ठिकाणी दिसेल. शाळेचं नाव, UDISE क्रमांक, जिल्हा, तालुका आणि केंद्र. त्यानंतर ही माहिती वरील माहिती जर बरोबर असेल तर त्या ठिकाणी आपल्याला याला सिलेक्ट करायचे आहे. बघा, त्यानंतर आपल्याला संपूर्ण माहिती आपल्याला शाळेची दिसणार आहे आणि अशा प्रकारे आपण या शाळेची नोंदणी ही केलेली आहे. त्यानंतर या ठिकाणी आपण पाहू शकतो जी मानके आहेत ते मानके आपल्याला पुढच्या प्रोसेसमध्ये या ठिकाणी भरायचे आहे. आपल्याला ही शाळेची नोंदणी दिनांक 28 फेब्रुवारीच्या आत आपल्याला करायची आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण याबाबत संपूर्ण मानकांच्या बाबतीत माहिती बघणार आहोत. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, व्हिडिओची लिंक आपल्या मित्रपरिवारामध्ये शेअर करा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.